तर बघा मित्रांनो, आता हा तुम्ही मार्केट बघतात आहे ना, हा गोरेगाव वेस्टला टोपीवाला रोडला भरतो आणि फक्त गुरुवारचा असतो. संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत याची वेळ आहे. ते बघा, हे आपण इकडे टॉप बघतोय ना, हे दोनशे दोनशे रुपयाला इकडे टॉप आहेत. इकडे पण हे बघा, दोनशे दोनशे रुपयालाच आहे हे पण. हे बघा, एक एक तुम्हाला मी पॅटर्न दाखवतो. हे बघा, हे मिक्स साईजमध्ये आहे. आपल्याला याच्यामध्ये ना साईज बघायला लागते, पण दोनशे रुपयाला ते. हे बघा, इकडे हे पण दोनशे दोनशे रुपयालाच आहे. हे बघा, हे दोनशेवाले आहेत. आणि या साईडला आपण बघतोय, बघा इकडे काही शंभर रुपयाला आहेत तर काही दोनशे रुपयाला आहेत. हे बघा, हे पण दोनशे रुपयालाच इकडे. आणि दादा हे कितीला आहेत? हे शंभर ना? हे बघा, हे शंभरवाले आहेत. हे बघा, इकडे शंभरवाले आहेत. हे बघा, डेनिममध्ये पण आहे. हे बघा, हे सगळे शंभर शंभरवाले आहेत. इकडे हे बघा, हे पॅन्ट आहेत. हे पॅन्ट कितीला आहे दादा? हे पॅन्ट दोनशे रुपयाला आहेत. हे बघा, इकडे दोनशे रुपयाला आहेत. इकडे हे कितीला आहेत हे?
ये आगे जोड़ी दो सौ का, बाकी सब सौ सौ.
अच्छा, हे बघा, ही जोडी आहे ना दोनशे रुपयाची आहे आणि बाकी सगळे शंभर शंभर रुपयाला आहेत. हे बघा, बाकी सगळं शंभर शंभर रुपयाला आहे. तर इकडे कपड्यांपासून आहे ना, ज्वेलरीपासून आहे ना, सगळं काय आपल्याला मार्केटमध्ये बघायला भेटतं. साडी बघायला भेटतं. साडी इकडे आहे ना दोनशे दोनशे रुपयाला आहेत. हे बघा, हे ज्वेलरी आहे तीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये अशी ज्वेलरी तिकडे. आणि हा फक्त गुरुवारचा मार्केट आहे हा.